यानंतर वनश्री लाभशेटवार MAHARASHTRAतनं मुलींमध्ये सर्वप्रथम आलेले आहेत.
व्यासपीठावर उपस्थित आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय मदने सर, सन्माननीय चव्हाण सर, the unique अकॅडमीचे सर्वेसर्वा तुकाराम जाधव सर, व्यासपीठावर उपस्थित इतर सर्व मान्यवर आणि सर्वात महत्त्वाचं या कार्यक्रमासाठी आवर्जून आणि उत्स्फूर्तपणे उपस्थित असलेले माझे सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, सर्वप्रथम मी युनिक अकॅडमीची मनपूर्वक आभारी आहे. त्यांनी मला या मंच आणि मनोगत व्यक्त करण्याची एक संधी उपलब्ध करून दिली. मित्रांनो, तुम्ही ऐकलंच असेल, आता आपण बरंच डिस्कस पण केलं की स्पर्धा परीक्षा ह्या खूप आव्हानात्मक असतात, निश्चितता नसते. ह्याला बरीच कारणं आहेत. सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे विविध विषयांवर तुम्हाला प्रभुत्व असायला हवं आणि दुसरं म्हणजे अभ्यासक्रमाचा आवाका खूप मोठा आहे. पण मित्रांनो, त्याहीपेक्षा महत्त्वाचं कारण हे आहे की या परीक्षेमध्ये Success रेट हा खूप कमी आहे. आपण विचार केला तर MPSCसाठी सुमारे 300 ते 400 जागांसाठी सरासरी 2.5 ते 3 लाख विद्यार्थ्यांमध्ये स्पर्धा सुरू होते आणि यशस्वी विद्यार्थ्यांचं प्रमाण फक्त 0.01% एवढंच असतं. त्यामुळेच ह्या परीक्षेत एवढी अनिश्चितता आणि एक चॅलेंज आहे. या सगळ्या परिस्थितीची नीट जाणीव मला हा प्रवास सुरू करण्यापूर्वी होती. हा प्रवास सुरू करण्यापूर्वी मी शासकीय आयुर्वेद महाविद्यालय नांदेड येथे पदवीपर्यंतचं प्रशिक्षण घेतलं आणि त्यानंतर RA PODDAR शासकीय वैद्यकीय महाविद्यालय MUMBAI इथून मी पदव्युत्तर शिक्षण घेतलं. माझ्या या 9 वर्षाच्या पदवी आणि पदव्युत्तर शिक्षणामध्ये मी सतत पहिला क्रमांक मिळवण्याचा आणि तो टिकवून ठेवण्याचा प्रयत्न केला आणि त्यात मला यशही मिळालं. पदव्युत्तर शिक्षण घेत असताना असं लक्षात आलं की आपल्याकडे येणारे जे रुग्ण आहेत त्यांच्या वैद्यकीय समस्यांसोबतच काही सामाजिक प्रश्न पण आहेत. आमच्या फील्डमध्ये जेव्हा हेल्थची डेफिनेशन केली जाते तो health is the state of complete physical, mental and social wellbeing. त्याच्यामध्ये फिजिकल आणि मेंटल ह्या दोन गोष्टींवर आम्ही फार तर फोकस करतो, पण what about social wellbeing? तेव्हा असं लक्षात आलं की सामाजिक प्रश्नांच्या निराकरणासाठी जर एका व्यापक क्षेत्रावर काम करायचं असेल तर प्रशासनाचा भाग होणं हे अनिवार्य आहे आणि त्यामुळेच प्रशासकीय परीक्षांच्या तयारीची सुरुवात मी करण्याचं ठरवलं आणि अभ्यासाला लागला. परीक्षांसाठी अभ्यास आणि त्याची पूर्वतयारी ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आणि महाविद्यालयीन परीक्षा या दोन्हीमध्ये खूप मोठा फरक असतो मित्रांनो. त्याच्यासाठी त्यामुळे स्पर्धा परीक्षांच्या तयारीसाठीचं जे नियोजन असतं ते वेगळं करावं लागतं. त्याचं जे नियोजन आहे ते परिणामकारक आणि रिझल्ट फेचिंग असलं पाहिजे. याबद्दल एक माझ्या आयुष्यातला किस्सा तुम्हाला सांगू इच्छिते. मी ज्युनियर कॉलेजमध्ये असताना कुष्ठरोग्यांसाठी आपलं पूर्ण आयुष्य वेचलेले आणि त्यांच्यासाठी आनंदवन फुलवणारे श्री BABA AAMTE यांना भेटण्याचा योग मला आला.
मी बाबांना जेव्हा भेटले तेव्हा मी इतकी जास्त आनंदी होते. मी बाबांकडे माझी डायरी दिली आणि त्यांना ऑटोग्राफ मागितला. बाबांनी आनंदाने ती डायरी घेतली आणि त्याच्यावर सही केली आणि खाली एक वाक्य लिहिलं होतं. ते वाक्य मला पूर्ण आयुष्यभर प्रेरणा देत गेलं, जे मला अजून पुढेही आयुष्यात प्रेरणा देत जाईल. बाबांनी असं लिहिलं होतं की भान राखून योजना आखा, पण बेभान होऊन त्या अंमलात आणा. मित्रांनो, स्पर्धा परीक्षांच्या बाबतीतही अगदी असंच आहे. आपण जेव्हा स्पर्धा परीक्षेला सुरुवात करतो तेव्हा ह्या परीक्षेचं स्वरूप, या परीक्षेचा अभ्यासक्रम, गतवर्षीच्या प्रश्नपत्रिका या सगळ्यांचं नीट ॲनालिसिस करून, म्हणजे भान राखून आपण परीक्षेची नियोजन केलं पाहिजे, योजना आखली पाहिजे. आणि नंतर मग तुमची जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वासाने या परीक्षेला बेभान होऊन त्या नियोजनाचं, त्या योजनेचं पूर्णत्वात रूपांतर केलं पाहिजे. बरेच जण असं म्हणतात की कितीही अभ्यास केला तरी लक फॅक्टर मॅटर करतो. मी मान्य करते की लक फॅक्टर असतो, पण मित्रांनो, 99% इंटेलिजंट हार्डवर्क आणि फक्त 1% हा लक फॅक्टर प्ले करू शकतो. असं म्हणतात की only hard work can overcome hard luck. त्यामुळे लक काय आहे किंवा माझं नशीब कसं आहे किंवा यावर्षी माझं चालतंय का नाही, या सगळ्या गोष्टी गौण आहेत. तुम्ही तुमच्या प्रयत्नांमध्ये जर सातत्य ठेवलं तर यश निश्चितच मिळतं. आपण हा प्रवास जेव्हा सुरू करतो तेव्हा आपल्याला असं वाटत असतं की हां, पहिल्याच प्रयत्नात मला अपेक्षित यश मिळेल. पण स्पर्धा परीक्षा, मग त्या UPSC असतील किंवा MPSC असतील, ह्या दोन्हीमध्ये यशाचं जी शाश्वती असते ती एवढी जास्त नसते मित्रांनो. त्यामुळे कधीकधी आपल्याला अपयशामुळे नैराश्य येण्याची पण शक्यता असते. त्यावर एक चांगला उपाय मी स्वतः अनुभवला आहे, तो म्हणजे पॉझिटिव्ह सेल्फ टॉक. याला सकारात्मक आत्मसंवाद असं म्हणतात. आयुष्यात जर यशस्वी व्हायचं असेल तर सकारात्मक दृष्टिकोन खूप आवश्यक असतो आणि सकारात्मक दृष्टिकोन हा एका दिवसात डेव्हलप होत नाही. त्याच्यासाठी एक वे असा आहे की सतत स्वतःची सुसंवाद साधायचा. आपण सगळ्यांशी बोलतो, मित्रमैत्रिणींशी बोलतो, सर्व आजूबाजूंच्याशी बोलतो, पण कधी स्वतःशी बोलत नाही. तर स्वतःची सकारात्मक संवाद साधत राहा. हा प्रयोग मी परीक्षेत सुद्धा केला मित्रांनो. तुम्ही आत्ताच प्रिलिम्स देऊन आलाय, तुम्हाला CSATचा पेपर पण तुम्ही दिलाय, तुम्हाला लक्षात आलं असेल की किती प्रेशर असतं. त्यावेळी जर तुम्ही स्वतःशी पॉझिटिव्ह टॉक केलात, एक सकारात्मक संवाद साधलात आणि स्वतःलाच मोटिवेट केलं तर तुम्ही नक्की एका पॉझिटिव्ह ॲटिट्यूडनी आणि आत्मविश्वासाने या परीक्षेला आणि या पूर्ण प्रवासाला सामोरे जाऊ शकता मित्रांनो.
असं म्हणतात की there is no shortcut to success and you will never fail until you stop trying. म्हणजे तुम्ही तुमचे प्रयत्न सोडेपर्यंत तुम्ही अपयशी व्हाल याची काही असं शक्य नाही आहे. त्यामुळे प्रयत्न सतत चालू ठेवले पाहिजेत आणि असेच मी माझे प्रयत्नही सतत चालू ठेवणार आहे. त्याच्यासाठी मी माझ्या भारतीय प्रशासकीय सेवेमध्ये परीक्षा म्हणजे UPSCद्वारे परीक्षा देण्याची माझी मनस्वी इच्छा आहे आणि ती मी पूर्ण सतत चालू ठेवणार आहे. माझ्या मनोगताचा शेवट मी माझ्या एका आवडत्या कवितेने करू इच्छिते. जन्माला आला आहेस थोडं जगून बघ, जन्माला आला आहेस थोडं जगून बघ, जीवनात दुःख खूप आहे थोडं सोसून बघ, चिमूटभर दुःखाने कोसळू नकोस, दुःखाचे पहाड चढून बघ. खरं तर जीणं मरणं एक कोडं असतं, जाता जाता एवढं सोडवून बघ, जाता जाता एवढं सोडवून बघ. धन्यवाद.